आज सकाळी बाळ झोपलेलं आहे, सगळं घर देखील शांत आहे, पण तरी देखील पण तरी देखील तुझं शरीर हलत नाही आहे आणि मनातून एकच आवाज येतोय, मी इतकी आळशी का झाले? इतर सगळे आई मॅनेज करतात आहे, मला का जमत नाही आहे? मी कुठं कमी पडते का? तर थांब, तू आळशी नाही आहेस, तू कमजोर देखील नाही आहेस, तू पोस्टपार्टममध्ये आहे. आणि आजचा हा व्हिडिओ तुला बदलण्यासाठी नाही, तुला समजून घ्यायसाठी आहे. नमस्कार माझ्या सगळ्या आईंनो, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहे Vaishu's Glow Diaries. आजचा हा व्हिडिओ हा प्रत्येक त्या आईसाठी आहे जिला वाटतंय मी थकले, पण ही गोष्ट कोणाला सांगता नाही येत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघ पोस्टपार्टम थकवा म्हणजे काय आणि तो आळशीपणा का नाही आणि स्वतःला दोष न देता स्वतःची काळजी कशी घ्यायची, शरीरात नेमकं काय झालं हे कोणीच सांगत नाही. Delivery म्हणजे फक्त बाळंतपण नाही, फक्त बाळाला जन्म देणं नाही. Delivery म्हणजे हार्मोन्सची उथलापथल, रक्ताची कमतरता, झोपेचा पूर्ण अभाव, वेदना, खूप साऱ्या वेदना आणि एकदम नवीन जबाबदारी. या एका दिवसात तुझं शरीर नऊ महिने मागं जातं आणि मन मात्र हजार पावले पुढे धावायला लागतं. मग थकवा नाही येणार तर नेमकं काय होणार? हो की नाही? तुझं शरीर हील होतंय, काम टाळत नाही आहे. तर आळशी हा शब्द कुठून येतो? आई उठत नाही म्हणजे ती आळशी, आई रडते म्हणजे ती कमजोर, आई गप्प बसते तर ते नाटक. पण कोणीच विचारत नाही तिला की तू किती वेळ झोपलीस, तुझं शरीर किती दुखतंय, तुझं मन किती भरलंय, किती भरून आलंय. समाज हा आपल्याला क्विक लेबल लावतो, पण पोस्टपार्टम हे खूप स्लो प्रोसेस आहे. तर यामागची काही सायंटिफिक कारणे जाणून घेऊयात. थकव्याची काय कारणे असतील? एक, आपण जेव्हा प्रेग्नेंट असतो तेव्हा इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे खूप जास्त वाढतात, पण Delivery नंतर ते अचानक कमी होतात, त्यामुळे शरीरात थकवा वाढतो. दोन, आयरन डिफिशियन्सी. शरीरामध्ये आयरनची खूप कमतरता होते, त्यामुळे देखील थकवा वाढतो. तीन, कंटिन्युअसली फिडिंग. फिडिंग केल्यानंतर फिडिंगमध्ये फक्त दूध नाही तर दुधामध्ये आपल्या शरीरामधल्या न्यूट्रिशन, विटॅमिन हे सगळं बाळाला जाते आणि त्याच्यामुळे थकवा येणं ही साहजिक गोष्ट आहे.
चार, स्लीप डि स्लीप डिप्रिवेशन. बाळाला रात्रीतून आईला फिडिंगसाठी खूप वेळा उठावं लागते. बाळाचं डायपर चेंज करायसाठी उठावं लागते. बाळाचं रडणं असेल त्यासाठी आईला खूप वेळा उठावं लागते. आईची झोप पूर्ण होत नाही आणि त्यामुळे पूर्ण झोप म्हणजे एक लक्झरी वाटू लागते आणि ह्या ह्याच गोष्टीला स्लीप डेप्रिवेशन म्हणतात. जो आईची झोप ही पूर्ण होत नाही, त्यामुळे देखील थकवा होतो. पाच, इमोशनल ओव्हरलोड. Delivery नंतर फक्त शरीर नाही बदलत, मनातल्या भावनाही बदलतात आणि ह्यामुळे आईचं मानसिक आणि शारीरिक थकते. म्हणजे काय? तुझा थकवा हा रिअल आहे. तुझं शरीर खोटं बोलत नाही आहे. थकलेली आई म्हणजे चांगली आई नसते असं नाही. थकलेली आई म्हणजे खूप काहीतरी देणारी आई आहे. कधी कधी वाटतं का, मला माझ्या जुन्या मीची आठवण येते, मला एकटं बसावंसं वाटते, मला कोणाशीच बोलू वाटत नाही आणि मनात लगेच गिल्ट येतो, मी वाईट आई तर नाही ना? नाही, तू वाईट आई नाही, पण तू माणूस देखील आहेस. तू काय करू शकतेस? आज नाही, उद्या नाही, पण हळूहळू तुझ्या झोपेला प्राधान्य दे. झोप पूर्ण जरी होत नसली तरी जसा वेळ मिळेल तशी झोप घे. तुझ्या शरीराला आरामाची गरज आहे. दोन, मदत मागायला लाजू नको. तुझा नवरा असेल, तुझी सासू असेल, तुझी आई असेल, या घरात कोणी देखील असेल, त्यांची मदत माग, कारण तू देखील माणूस आहे. तीन, आणि सगळ्यात महत्त्व, स्वतःशी गोड बोल. स्वतःला दोष देऊ नको, गिल्ट देऊ नको, ते थांबव. चार, सोशल मीडिया कंपॅरिझन बंद कर. सोशल मीडियावर आपण बघतो हसते हसत असलेली आई, परफेक्ट घर असलेली आई, पण सोशल मीडियावरच्या प्रत्येक गोष्टी ह्या खऱ्या नसतात. कॅमेरा बंद झाल्यावर नेमकं काय होतं ते आपल्याला काय माहीत. त्यामुळे तुझं कंपॅरिझन दुसऱ्या कोणत्याच आईशी करू नकोस. हील होणं ही एक प्रोडक्टिव्हिटी आहे. आई, आज जर तू काहीच केलं नसेल आणि तू आज जरी जगलीस तरी ते खूप पुरेसं आहे. तुझं तुझं अपयशी नाही, तो तुझ्या प्रेमाचा पुरावा आहे. जर आजचा हा व्हिडिओ पाहून मी चुकीची नाही, तुझा थकवा तुझं अपयश नाही, तुझ्या मनात मी चुकीची नाही अशी भावना जरी आली तर हा चॅनल सबस्क्राईब कर, कारण इथे परफेक्ट मॉम नाही, जजमेंट इथे जजमेंट नाहीत. इथे आहे थकलेल्या, रडणाऱ्या, हील होत असलेल्या आईची जागा. सबस्क्राईब करून तू फक्त एक व्हिडिओ नाही, स्वतःसाठी एक सुरक्षित जागा निवडते. कमेंटमध्ये नक्की लिही, आज तुला सगळ्यात जास्त थकवा नेमकी कशाचा, आणि हा व्हिडिओ त्या आईला पाठव जिला वाटते मी खूप आळशी झाले. आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते, पण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.